ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सहावा भाग तेरावा. विशुद्ध चक्र कंठामध्ये आहे. कंठकूपामध्ये हनुवटी ठेवून वायुमार्ग निरोध करणारा जालंधर बंध इथं आहे. हा बंध अमृताला पुष्ट करणारा आहे. खालील भागाचे आकुंचन केल्यामुळं कंठ संकोच केल्यानं आणि मध्ये वरच्या बाजूला आकुंचन केल्यानं प्राणवायू ब्रह्मनाडीत प्रविष्ट होतो. हनुवटी छातीत अशी घट्ट रोवली की आज्ञाचक्राचा मार्ग मोकळा होतो, ब्रह्मरंध्र स्थान मिळते. माऊली म्हणतात, जालंधर सांडी ककारांत फोडी. ककारांत म्हणजे ज्या शब्दाच्या शेवटचं अक्षर क आहे, अर्थात मस्तक. फोडी म्हणजे जोरात शिरणे. वायुरूपिणी शक्ती मारुती जालंधर बंधानं उघडलेल्या मस्तकाकाशामध्ये पहाडावर येऊन स्थिरावतो. सहस्त्रार ज्या पहाडाच्या पठाराच्या मध्य उंचवट्यावर आहे ते पठार म्हणजे मस्तकाकाश होय. इथे येऊन ती थांबते. येथे नामरूपाचा अस्त होतो. मनाची गती इथे थांबते. विशुद्ध चक्रातील सूक्ष्म स्थितीचे अनुभव साधकाचे देहभान पूर्णतः घालवून टाकणारे असतात. गुरुकृपेने येथे ब्रह्मरंध्रात प्रवेश होतो. रंध्र म्हणजे अतिसूक्ष्म पोकळीतील रस्ता. येथून पुढे जाता येते. येथे दशभुजा दुर्गा माता नावाने कुंडलिनी शक्तीच प्रगट होते. दहा हात याच दहा दिशा. दश दिशांना विजय पावणारी हीच विजया. वेदांत ज्ञानरूपी सिंहावर ती आरूढ झालेली आहे, म्हणून सिंहवाहिनी. योगानं शुद्ध झालेल्या ज्ञानानंतरच या विजयी दुर्गा मातेचे चैतन्य रूपामध्ये दर्शन होते. जे योगी साधक दृढ साधनेने या चक्रात प्रवेश करतात त्यांनाच या जगन्मातेचे दर्शन होते. आता पुढे ती शक्ती ओंकाराच्या पाठीवर पाय देऊन पश्यंतीचा टप्पा ओलांडते. नंतर तीनही भूतांच्या तन्मात्रा म्हणजे सूक्ष्म शक्तीपासून अलग होऊन म्हणजे ओंकारातील तीन मात्रा सोडून ओंकाराच्या बिंदूत प्रवेश करते. हा प्रवेशच इतका जोरात होतो की जणू सागरात प्रवेश करणाऱ्या नदीमुळे सागराला भरती यावी. जणू मारुतीने सूर्याकडील केलेलं उड्डाणच असावं. मग ती शक्ती ब्रह्मरंध्रात म्हणजे सुषुम्नेतच स्थिरावते. ब्रह्मरंध्री म्हणजे लहान मेंदूजवळील मागील बाजूस ब्रह्मनाडी आहे. तिच्या पोकळीत ही सुषुम्ना आहे. इथे तिचे नाव ब्रह्मनाडी आहे. तिथे सोहम भाव भ्रामरीच्या गुंजारवात सुरू होतो. तो इतका दीर्घ आणि मंद असतो की त्या शक्तीने जणू आपले दोन्ही हात त्या परब्रह्माला आलिंगन देण्यासाठी पसरले आहेत.
परमात्मलिंग म्हणजे परब्रह्म. हे स्थान सदाशिवाचे असून अर्धनारी नटेश्वर रूपात आहे. पूर्ण चंद्राप्रमाणे आकाशमंडळ आहे. या चक्राच्या कर्णिकेत विशुद्ध चंद्रमंडळ असून हेच शुद्ध मन आहे. हे मोक्षाचे द्वार आहे. येथे मन आकाशासारखे शुद्ध होते. हे जालंधर पीठ आहे. शक्तीच्या क्रमशः होणाऱ्या उत्क्रांतीबरोबर योगी साधकाची सुद्धा उत्क्रांती होत असते. महाभूतांचा पडदा दूर होतो. जवनिका फिटे. ही पंचमहाभूते बाह्यसृष्टीतील नाहीत, देहसृष्टीतील आहे. महाभूतांच्या गुणात असलेली विष असलेले विषय आणि त्यांचे आकर्षण इथे संपते. शिव आणि शक्ती यांची इथे गाठ पडते, ऐक्य होते. शक्ती शिवात विलीन होते. जीव ही प्राणशक्ती चैतन्य शक्तिरूप शिवात विलीन होते. दोन्ही शक्तीच तेव्हा शक्तीत शक्ती मिसळली. आकाशात आकाश, तेजात तेज मिसळले तर वेगळे कसे दाखवणार? तशी एकरूपता इथे होते. पिंडे पिंडाचा ग्रास इथे पूर्ण झाला. ज्याप्रमाणे समुद्राचं पाणी मेघांच्याद्वारे वेगळे झालेले दिसते दिसले तरी तेच पाणी पर्जन्य रूपाने जमिनीवरून जलौघातून नदीच्या ओघात आणि नदीतून समुद्रात आपले आपण येऊन मिळते. त्याप्रमाणे देहाच्या वेगळेपणामुळे देह हा परब्रह्माहून निराळा भासला तरी माऊली म्हणते, पिंडाचे नी मिशे पदी पद प्रवेशे, जीव शिवाचे एकत्व होते. स्वरूपानंद महाराज म्हणतात, शिवची प्रवेशे शिवा माझी. आता जरी ते एकरूप झालेले दिसले तरी पूर्वी त्यांच्यात द्वैत होते. पण ही चर्चा करण्यासाठी सुद्धा आता यापैकी कोणी वेगळा उरतच नाही. मूर्धन्य आकाशाचा चिदाकाशी लय, ऐसी जी का होय स्थिती पार्था. तीच ब्रह्मस्थिती स्वानुभवे साच, नित्य भोगी तोच सिद्ध जाण, असं स्वरूपानंद महाराजांनी अभंग ज्ञानेश्वरीत म्हटलं आहे. आकाशात आकाश मिसळण्यासाठी कुठेही जावं लागत नाही, तिथल्या तिथेच मिसळते. घट फुटला की घटाचा आकार नाहीसा होतो आणि तत्क्षणी घटातील आकाश बाहेरील व्यापक आकाशात मिसळते. एकरूप होणे हे शब्दाने कितीही सांगितले तरी ज्याला सायुज्य स्थितीचा अनुभव आहे तोच हे जाणू शकतो, पण शब्दाने सांगू शकत नाही, कारण हा विषय तोंडाच्या हातातील नाही. शब्द आणि क्रिया हे इंद्रियांचे विषय आहेत. सायुज्य हा विषय इंद्रियातीत जाणीवेचा आहे, संवादाचा नाही. जिथं सायुज्य आहे तिथे शब्दाला प्रवेशही नाही. माऊली म्हणतात, या सायुज्य नगरीत ज्याने मुक्काम ठोकला तो संवाद करू शकत नाही. मनातील आशय व्यक्त करण्याचा अभिमान असलेल्या वैखरी वाणीला सायुज्याच्या अनुभवापासून दूरच ठेवलेलं आहे.
आता आज्ञाचक्रात चैतन्य शक्तीचा प्राणासहित प्रवेश होत आहे. हे चक्र इडा, पिंगला आणि सुषुम्ना या तीन प्रमुख नाड्यांचे संगमस्थान आहे. हे मुक्त त्रिवेणी संगमस्थान षटचक्रातील सहावे अंतिम चक्र होय. या चक्राचा भेद झाला की योगी सहस्त्रदल कमलांच्या मानस सरोवरात हंस रूपाने अखंड ब्रह्मानंदाचे आस्वादन घेत विहार करतो. आज्ञाचक्र हे शिवसायुज्य साम्राज्याच्या गाभाऱ्याचं प्रवेशद्वार हरद्वार आहे. यालाच हरिद्वार असंही म्हणतात. आज्ञाचक्रास हृदय म्हणतात. भ्रूलता मागिलीकडे म्हणजे भुवयांच्या मधोमध मागच्या बाजूस, मागील बाजू म्हणजे पश्चिम मार्ग. पाठीच्या कण्याच्या मागील बाजूला या तीन नाड्या असून मधली नाडी सुषुम्ना आहे. पश्चिम मार्ग हा मध्य मार्ग आहे. गुरुकृपेनं शक्ती जागृत झाली की हा मार्ग मिळतो. या मार्गानं चक्रभेदन आणि ग्रंथीभेदन गुरुकृपेनं अनायास नित्य साधनेतील अवस्थाक्रमानं होतो. ओंकारातील अ उ म या तीन मात्रांच्या पुढील महाशून्यामध्ये म्हणजे ओंकारावरील बिंदूत जगदंबेचा प्रवेश होत आहे. येथे एकट्या प्राणाला राहणं प्राण संकट वाटतं, कारण प्राणाचे अन्न प्राणवायू आहे. तो प्राणवायू इथं मिळत नाही, परंतु इथं प्राण आणि चैतन्य शक्ती आहे, एकटा प्राण नाही. नंतर तो प्राण तिथंच चैतन्य शक्तीत मिसळला म्हणजेच चैतन्ययुक्त प्राण झाला. आता प्राण आणि चैतन्य एकरूप झाले आहेत. मग त्याला प्राण का म्हटलं? तर प्राण हा जीवात्मा आहे. जीवाचे जीवन ज्या अहम दोषानं अद्याप टिकून आहे तो अहम दोष अजून नष्ट व्हायचा आहे. आता फार काळ राहिला नाही, कारण तो जीव अनाहत चक्रापासूनच चैतन्य शक्तीसह आहे. ही स्थिती वायुतत्वाच्या आटणीनंतरची येणारी आहे. आज्ञाचक्रात प्राणतत्व वायूशिवाय राहू शकते हे दिसले. ही स्थिती मागच्या विशुद्ध चक्रात आली म्हणून विशुद्ध चक्र भेद होऊन आता तो प्राण आज्ञाचक्रामध्ये वायूशिवाय राहू शकला आणि तिथंच रमला. ही स्थिती शब्दानं सांगता येणारी नाही, कारण ती अनिर्वचनीय आहे. म्हणून माऊली म्हणते, या सहाव्या चक्रात आकाशाची आटणी होते. आकाशाचा गुण शब्द आहे. या शब्दाचे अस्तित्व संपते म्हणजे शब्दाचा दिवस मावळतो. ही स्थिती शब्दापलीकडची आहे. स्वरूपानंद महाराज म्हणतात, महाशून्याची या डोहा माझी आता, जेथे नाही वार्ता शून्याची, तेथे बोलासी ह्या कोठोनिया ठाव, हे तो सर्वथैव अनिर्वाच्य. म्हणून या कानी ऐकता येईल किंवा सापडेल बोला माझी, ब्रह्मस्थिती तैसी नव्हे ती साचार, जाण हे त्रिवार सत्य बापा.
आता त्या ब्रह्मस्थितीच्या डोहामध्ये गगन कोठे आहे याचा ठाव ठिकाणा सुद्धा लागत नाही. त्या साधकाचे जिथे देहभानच हरपून गेले तिथे हे वर्णन शब्दात आणता येईल का? ती आनंदमयी स्थिती अक्षरात सापडेल का? सत्व रज तम गुणांचा तिथं लेशही न उरल्यामुळे त्रिशुद्धी झाली आहे. गुणातीताचे वर्णन कोणत्या गुणानं करणार? हा आकाश तत्वाचा ग्रासही पूर्ण चैतन्यमय शक्तीने घेतला. पिंडे पिंडाचा पूर्ण ग्रास घेतला. महत्भाग्याने जेव्हा केव्हा ही स्थिती अनुभूतीसह प्राप्त होते तेव्हा आपण तत्वस्वरूप होऊन राहावं. आता या स्थितीनंतर आणखी काही अनुभवायचं आहे असं नाही, म्हणून याबद्दल कितीही भाष्य केले तरी अपुरेच पडणार आहे. तेव्हा आता न बोलणेच बरे. ही अत्युच्च ब्रह्मैक्य स्थिती अशी आहे की तिथून सर्व प्रकारची वाणी माघारी फिरते. संकल्पाचं आयुष्य संपतं, म्हणजे संकल्प उरतच नाही. या स्थितीत विचाराचा तरंगही निर्माण होत नाही. पूर्ण निस्तब्ध स्थिती, पूर्ण निर्विचार स्थिती. इतिशम.